भाई का फोन आयेगा म्हणत खंडणी मागणारे दोन आरोपी गजाआड. अहिल्यानगर शहरात व्यापाऱ्याला भाई का फोन आयेगा अशी धमकी देत खंडणी मागणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने शिताफीने अटक केली आहे. बनावट आधार कार्ड वापरून सिम कार्ड मिळवून धमक्या देणाऱ्या अजय साळवे आणि पवन उघडे या आरोपींना रामवाडी रोड, तारकपूर येथून ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान उघडकीस आले की आरोपींनी बनावट कागदपत्रांच्या आधारे सिम कार्ड तयार करून व्यापारी किरण राका यांना धमकावत खंडणी मागितली होती. पोलिसांनी ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल, दोन मोबाईल, ॲक्टिव्हा मोटारसायकल, बनावट आधार कार्ड आणि इतर साहित्य जप्त केले. पोलिसांच्या वेगवान आणि प्रभावी तपासामुळे हा थरारक गुन्हा उघड झाला असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
चौदा तारखेला अहिल्यानगर शहरातील व्यापारी श्री किरण राका हे आपलं दैनंदिन कामकाज आटपून दुकान बंद करून साधारण पाऊण नऊ वाजेच्या सुमारास घराकडे जात असताना मागून आलेल्या दोन मोटरसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्यांना थांबवून त्यांचा रस्ता अडवून आणि त्यांना भाई का फोन आयेगा तो बात कर लेना असं म्हणून काहीतरी हत्यार दाखवून आणि धमकी दिलेली होती. त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्याने तोफखाना पोलीस स्टेशनला त्या दोन अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर आसमा अज्ञात इसमांनी त्यानंतरही दोन वेळा त्यांना मेसेज पाठवून आणि धमकी दिलेली होती. व्यापारी वर्ग असल्यामुळे व्यापारी हे भयभीत झालेले होते. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा तपास लावण्यास सूचित केलेले होते. त्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मिळालेले C C T V footage तसेच जो ज्या फोनवरून कॉल करण्यात आलेले होते या सर्वांचं विश्लेषण करण्यात आलं आणि आरोपी अजय अरुण साळवे व प्रणव उघडे राहणार अहिल्यानगर या दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पैशाच्या मोहापायी हा गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे.